ओम शांती. 7 नोव्हेंबर 1989. तीनही संबंधाची सहज आणि श्रेष्ठ पालना. आज विश्वस्नेही बापदादा आपल्या विशेष बाप स्नेही मुलांना पाहत आहेत. बापाचे स्नेह आणि मुलांचे स्नेह दोन्ही एकमेकांपेक्षा जास्त आहेत. स्नेह मन आणि तन दोन्हीला अलौकिक पंख लावून समीप आणतो. रुहानी परमात्म स्नेहा मुळेच तुम्हा ब्राह्मणांचा दिव्य जन्म झाला. स्नेहच्या बदल्यात बापदादा वरदान देत आहेत. सदा खुशनसीब भव, सदा खुशनुमा भव, सदा खुशीची खुराक द्वारा तंदुरुस्त भव, सदा खुशीच्या खजान्याने संपन्न भव. आता वरदाता बापाच्या वरदानांनी पालना होत आहे. पालना सगळ्यांना एकाच बापाद्वारा एकसारखीच मिळते. पण मिळालेल्या पालनेची धारणा करताना मुलं नंबरवार बनतात. तसे पाहिले तर विशेष तीनही संबंधाची पालना अति श्रेष्ठही आहे आणि सहजही आहे. बापदादाकडून वरसा मिळतो. वरसेच्या स्मृतीने पालना होते. शिक्षकाकडून शिक्षणाद्वारा पालना काही कठीण नाही. सद्गुरूकडून वरदानांच्या अनुभवाची पालना यातही काही मेहनत नाही. पण काही मुलांच्या धारणेच्या कमजोरीमुळे वेळोवेळी सहजला कठीण करण्याची सवय झाली आहे. असे परवश झालेल्या मुलांना पाहून बाबांनाही दया येते. कारण बाबांच्या रुहानी स्नेहची निशाणी आहे की कोणत्याच मुलांची कमी कमजोरी बाबा पाहू शकत नाही.
आपल्या परिवाराची कमी आपली कमी असते, म्हणून बाबांना दया येते. बापदादा पाहतात की काही मुलं जन्मापासूनच दया करण्यासारखे असतात. वरदानांनी व रुहानी पालनेने चालणाऱ्या आत्मा अटेन्शन ठेवणाऱ्या असतात. कधी कधी लहान मुंगी महारथीलाही बेशुद्ध करते. बेशुद्ध म्हणजे वरदानांमुळे होणारी सहज पालना होत नाही. मजबूर आणि मेहनत हे दोन्ही बेशुद्ध होण्याचे लक्षण आहे. मधुबन निवासी सेवेच्या हिम्मतची मदत देणारे आहेत. जसे बापासाठी म्हणतात, हिम्मते बच्चे मदते बाप, तसेच जी पण सेवा असते सीझनच्या वेळी मधुबन निवासी हिम्मतचे स्तंभ बनतात आणि मधुबनवाल्यांच्या हिमतीनेच तुम्हा सगळ्यांना राहण्याची, खाण्याची, झोपण्याची, आंघोळीची मदत मिळते. म्हणून बापदादा सगळ्या मधुबन निवासी मुलांना त्यांच्या हिम्मतची मुबारक देत आहेत. ओम शांती.